चार बाया पाणी घेण्यासाठी विहिरीवर गेलेल्या असतात आणि एकमेकांशी गप्पा मारतात. गप्पा मारत मारत त्यांच्यातली एक बाई बोलती, माझा मुलगा आता डॉक्टर झाला आहे. त्यांच्यातली दुसरी बोलती, माझा मुलगा लॉयर झाला आहे. तिसरी बोलती, माझा मुलगा इंजिनियर झाला आहे. चौथी काहीच बोलत नाही, गप्प असते. म्हणून त्या तिघं बाया तिला विचारतात तिच्या मुलाविषयी. ती बोलते, माझा मुलगा शेतकरी, तो शेती करतो. मग तसं ते हंडा पाण्याचे घेऊन ते निघतात. जो डॉक्टर येतो समोरून, तो हात जोडतो आणि पुढं जातो. जो इंजिनियर मुलगा असतो तो येतो, थोडा स्माईल करतो आणि पुढं जातो. आणि जो लॉयर असतो तो येतो, तो पण जरा स्माईल करतो आणि पुढं जातो. आणि त्यांच्यातला जो शेतकरी असतो तो मुलगा येतो आणि आईच्या डोक्यावरचा हंडा त्याच्या डोक्यावर घेतो आणि आईला ओरडतो, एवढं ओझं घ्यायला तुला कोणी सांगितलं, तुला जर काही झालंच तर? बघा ना, मुलांना शिक्षण देणंच गरजेचं नसतं, त्यांना समाजात आणि घरात कसं वागावं हे शिक्षण देणं सर्वात जास्त गरजेचं असतं.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.